सर्वांना नमस्कार, Fakt shiksan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, आपण शिक्षण सप्ताह साजरा करत आहोत आणि शिक्षण सप्ताहाचा दिवस तिसरा म्हणजे बुधवार दिनांक 23 जुलै 2024. बुधवारी नेमके कोणते कार्यक्रम घ्यायचे क्रीडा दिन या थीम अंतर्गत हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt shiksan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला बघूया आपण की नेमके तिसऱ्या दिवशी म्हणजे बुधवार 24 जुलै 2024 रोजी कोणते कार्यक्रम घ्यायचे. थीम आहे क्रीडा दिन. मित्रांनो, या दिवशी आपल्याला जे कार्यक्रम घ्यायचे ते कार्यक्रम घेण्यामागची उद्दिष्ट इथं देण्यात आले. एकूण 10 उद्दिष्ट देण्यात आलेले आहे. त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांच्या पायाभूत अवस्थेपासून खेळ आणि फिटनेसचे महत्त्व पटवून देणे यासाठी हे 10 उद्दिष्टे आहे. हे 10 उद्दिष्टे तुम्ही वाचून घ्या, व्हिडिओ थांबून आपण वाचत बसलो तर आपला व्हिडिओ मोठा होईल. आपण नेमके कार्यक्रम कोणते घ्यायचे ते बघूया. तर बघा कोणते कार्यक्रम घ्यायचे. शिक्षण सप्ताहाच्या तिसऱ्या दिवशी शपथ घेतली जाणार आहे. त्यामध्ये स्वदेशी खेळांना प्राधान्य द्यावे असं म्हटलेले आहे. ती शपथ देखील आपल्याला वेगवेगळ्या ग्रुपवरच्या माध्यमातून शेअर केली जाईल. या अनुषंगाने पुढील मार्गदर्शक सूचनांचा अवलंब करावा. काय करायचंय बघा, शालेय स्तरावर पहिल्या सत्रातील 1 ते 2 तासामध्ये विद्यार्थ्यांसाठी विविध स्वदेशी खेळांचे आयोजन करावे. स्वदेशी खेळ कोणते तर बघा, पहिली ते पाचवीसाठी सापशिडी, पत्ते, शर्यत, गोट्या, सागरगोटे, भोवरा, टिपरी, लगोरी, लंगडी, फुगडी, आंधळी कोशिंबीर, चमचा लिंबू, सुईदोरा, दोरीवरच्या उड्या अशा प्रकारचे खेळ घ्यावे पहिली ते पाचवीला. त्यानंतर सहावी ते बारावीला बुद्धिबळ, सारीपाट, खो खो, कबड्डी, विट्टीदांडू, भालाफेक, मल्लखांब, धावणे शर्यत, लंगडी, लगोरी, 3 पायऱ्यांची शर्यत, लांब उडी, उंच उडी, लेजिम हे खेळ घेण्यात यावे. हे जे सगळे खेळ आहेत ना मित्रांनो, हे सगळे आपले देशी खेळ आहे. त्यानंतर यासाठी केंद्र शासनाने दिलेल्या 75 स्वदेशी खेळांची यादी सोबत देण्यात आलेली आहे. त्यानुसार आपल्याला त्या देखील खेळांची निवड करता येईल. शक्य झाल्यास स्थानिक खेळांच्या स्पर्धा आयोजित केल्यास त्यात विजयी होणाऱ्या संघाच्या खेळाडूंचा यथोचित सन्मान केला जावा. शक्य असल्यास स्थानिक खेळांच्या स्पर्धा शाळेतल्या शाळेत आयोजित कराव्या असं म्हटलेलं आहे. त्यानंतर स्वदेशी खेळांच्या आयोजनादरम्यान स्थानिक खेळाडू, शाळा व्यवस्थापन समितीतील सदस्य सहभागी होतील याची देखील दक्षता घेण्यात यावी.
पालक आणि नागरी समाज संस्था यांची मदत घेण्यात यावी. पालक आणि ज्या काही सामाजिक संस्था आहेत त्यांची. सदर उपक्रमामध्ये विशेष गरजा असणाऱ्या विद्यार्थ्यांचा देखील समावेश करण्यात यावा. महत्त्वाची बाब आहे, ह्या विद्यार्थ्यांचा देखील समावेश करावा, विशेष विद्यार्थ्यांचा. अपेक्षित परिणाम काय साध्य होतील? विद्यार्थी आणि समाज यांच्यात खेळाच्या महत्त्वाविषयी अधिक चांगली समज निर्माण होईल. विद्यार्थ्यांच्या मनामध्ये खेळाची भावना विकसित होईल. वर्गाबाहेरील शिक्षणाचा अनुभव विद्यार्थ्यांना येईल आणि विद्यार्थ्यांमध्ये शिस्त, तंदुरुस्ती, निपक्षता, संघकार्य आणि एकता ही मूल्य रुजली जातील असं यामध्ये म्हटलेलं आहे. या पद्धतीनं आपल्याला बुधवारी तिसऱ्या दिवशीचे हे सगळे कार्यक्रम आहेत. पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. इतर दिवसाच्या कृती कोणत्या आहेत त्याचा व्हिडिओ या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, आपण ते पाहू शकता. लवकरच भेटूया. धन्यवाद.